दिव्या दिव्या दीपत्कार, काने कुंडली मोतीहार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. मित्र हो, अशी ही तुळस म्हणजेच साक्षात लक्ष्मीचं दुसरं रूप. म्हणूनच भारतीय संस्कृतीमध्ये या तुळशीला प्रत्येकाच्या घरासमोर एक शुभ आणि पवित्र असं स्थान आहे. तुळशीला शुभ मानलं जातं आणि तुळशीची पूजा केली जाते. अशीच ही तुळस चवीने जरी तिखट असली तरी औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. अशी ही तुळस वेगवेगळ्या आजारांवरती अतिशय गुणकारी आहे. तर मित्र हो, या व्हिडिओमधून आपण थोडक्यात पाहूयात की तुळशीचा वापर हा कोणकोणत्या आजारांवरील औषधांमध्ये केला जातो किंवा कोणकोणत्या विकारांमध्ये ही तुळस आपल्याला उपयोगी पडू शकते. खोकला किंवा सर्दी झाला असल्यास तुळस, आले, मिरी, लवंग या सर्वांचा एकत्रित काढा केला आणि तो काढा घेतला तर आराम मिळतो. अगदी अपचन आणि त्वचारोग यावर देखील तुळशीची पाने अतिशय उपयोगी आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपाशीपोटी सकाळी जर तुळशीची पाने आपण खाल्ली किंवा त्या पानांचा रस जर आपण घेतला तर नक्कीच आपली स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. यासाठी कृष्ण तुळस जी असते तिचा औषधी म्हणून वापर मोठ्या प्रमाणावरती केला जातो. तर राम तुळस आणि कृष्ण तुळस यामध्ये सर्वात महत्त्वाचा फरक असा, कृष्ण तुळशीचं खोड जे असतं ते थोडं थोडंसं काळपट रंगाचं असतं आणि राम तुळशीचं खोड जे असतं ते पांढऱ्या रंगाचं असतं. कृष्ण तुळशीची पाने थोडीशी गर्द हिरवी किंवा डार्क ग्रीन असतात. अशा तुळशीच्या पानांचा रस जर रोज आपण चमचाभर घेतला तर पोटाचे अनेक विकार कमी होण्यास देखील मदत होते. तुळशीच्या रसाचा वापर हा वेदनाशामक म्हणून तसेच सूज आलेली असेल तर ती सूज कमी करण्यासाठी सुद्धा केला जातो. तुळशीची पाने ही पित्तनाशक आहेत किंवा तुळशीच्या पानांचा रस हा पित्तनाशक आहे. तुळशीच्या बियांचा वापर हा ज्या रुग्णांना मूत्रविकार झालेला आहे अशा रुग्णांच्या औषधामध्ये करतात.
तुळस ही इतर झाडांप्रमाणेच हवा शुद्ध करण्याचं सुद्धा काम करते. त्यामुळे साहजिकच हवा खेळती राहून डासांचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात होतो. अशी ही पवित्र तुळस, तिच्यापासून अगदी माळासुद्धा केल्या जातात. तुळशीच्या काड्या पोकळ असल्यामुळे त्या काड्यांचा वापर माळा करण्यासाठी केला जातो. सर्दी, ताप, खोकला, दातदुखी किंवा आपल्या श्वासात दुर्गंधी येत असेल, दमा एखाद्या रुग्णाला झाला असेल, फुफ्फुसाचा रोग जर झालेला असेल तर ह्या सर्व विकारांमध्ये ही तुळस वापरली जाते. यासाठी तुळशीच्या ताज्या पानांचा आपण वापर करणार आहोत. सर्दी खोकला जर झालेला असेल तर ताजी पाने तुळशीची खायची आहेत. दातदुखी जर एखाद्या रुग्णाला असेल तर दातांमध्ये तुळस तेल जर भरलं तर वेदना ह्या कमी होण्यास मदत होते. तुळशीच्या पानांचा रस काढून दोन तीन थेंब पाण्यात जर टाकले तर ते पाणी निर्जंतुक होते. तुळशीची पाने आपण तोंडात टाकून चघळली किंवा खाल्ली तर तोंडाची दुर्गंधी ही कमी होण्यास मदत होते. तुळशीची पाने ही सुगंधी असल्यामुळे आपल्या श्वसन तंत्रा श्वसन व्यवस्था जी आहे त्यामध्ये जे काही जीवाणूंचे संक्रमण होत असते ते संक्रमण कमी होते. तुळस पाने ही बारीक करून त्या बरोबर मध जर घेतला तर आपल्या घशामध्ये किंवा गळ्यामध्ये बसलेला कफ जो आहे तो कफ कमी होण्यास मदत होते. याचबरोबर आंघोळीच्या पाण्यां पाण्यामध्ये सुद्धा तुळशीची पाने टाकून जर आंघोळ केली तर ते पाणीसुद्धा आपल्या आरोग्यास लाभदायक ठरतं. तर तुळशीच्या वेगळ्या भागांचा वापर हा वेगवेगळ्या प्रकारे औषधांमध्ये केला जातो. आता लहान मुलांना जर ताप आलेला असेल तर तुळस तेलाने आंघोळ आंघोळीच्या अगोदर त्या लहान मुलांना चांगली मालिश करून नंतर आंघोळ घातली असता लहान मुलांचा ताप हा कमी होण्यास मदत होते. तुळशीच्या तेलामध्ये प्रतिजैविके आणि वेदनानाशके असतात, त्या त्यामुळे तुळस तापामध्ये जर आपण तुळशीची पाने खाल्ली तर रुग्णास आराम पडण्यास मदत होते. या व्यतिरिक्त दातांची वेदना असेल, मुख दुर्गंधी असेल किंवा आपल्या तोंडाला जर चव नसेल, घसा कोरडा पडत असेल तर या सगळ्यांवरती, सगळ्या विकारांवरती आपण एक दोन तुळस पाने जर खाल्ली तर बऱ्यापैकी आराम मिळतो. अगदी आयुर्वेदामध्ये पुरातन काळापासून तुळशीच्या पानांचा मुखशुद्धीमध्ये मोठ्या प्रमाणावरती वापर केलेले उल्लेख आढळून आलेले आहेत. तोंडामध्ये जर सूज आलेली असेल किंवा फोड आलेले असतील तर ते सुद्धा बरे होण्यास तुळशीच्या पानांचा अतिशय प्रभावीपणे वापर झालेला किंवा चांगला फायदा झालेला आढळून येतो. तोंडाचा जर कर्करोग झालेला असेल तर त्यामध्ये सुद्धा तुळशीची पाने खाल्लेली आपल्या आरोग्यास किंवा त्या रुग्णाच्या आरोग्यास लाभदायक मानले जातात. आता दातांचे वेगवेगळे विकार असतात, त्यामध्ये दातातून रक्त येणे असेल, दात कमजोर होणे असेल, दात सडणे किंवा दात वारंवार दुखत असतील तर या सर्व विकारांवरती तुळस पाने एक पाच ते दहा मिनटं त्या दाताखाली किंवा दाढेखाली धरली तर नक्कीच त्याचा फायदा मिळून रुग्णास आराम मिळतो. तर मूत्रविकारामध्ये जर मूत्रखडा झालेला असेल तर अशा रुग्णाने सुद्धा पहाटे लवकर उठून काही अनाशापोटी किंवा उपाशीपोटी चार पाच तुळशीची पाने जर खाल्ली तर तो मूतखडा बाहेर पडण्यास मदत होते. तुळस पाने खाल्ल्यामुळे आपल्याला लघवीला त्रास होत नाही आणि लघवी गरम होत नाही. त्यामुळे मूत्रविसर्जन करताना ज्या वेदना होत असतात त्या वेदना शमवण्यास किंवा कमी करण्यास मदत होते. आता या व्यतिरिक्त अनेक त्वचा विकारांमध्ये सुद्धा तुळशीच्या पानांचा वापर हा केला जातो. लहान मुलांना किंवा अगदी मोठ्या माणसांना सुद्धा पोटामध्ये जंत झालेले असतील तर चेहऱ्यावरती नायटा किंवा गोल चट्टे आलेले दिसतात, तर यावरती तुळशीच्या पानांचा रस काढून लावला असता ते नायटे किंवा चट्टे किंवा तो त्वचा रोग कमी होण्यास मदत होते. या व्यतिरिक्त <clears throat> डोकेदुखीमध्ये सुद्धा तुळशीच्या पानांचा किंवा रसाचा वापर केला जातो. मायग्रेन झालेला असेल किंवा नाकाचं हाड वाढल्यामुळे डोकं दुखत असेल, सर्दी, कफ किंवा उच्च रक्तदाबामुळे डोकं दुखत असेल तर तुळशीच्या पानांचा लेप हा डोक्यावरती जर लावला तर नक्कीच डोकेदुखी ही बरी होण्यास मदत होते आणि रुग्णास आराम मिळतो. या व्यतिरिक्त तुळशीमध्ये कॅम्फेन, युग्नोल, किनोल, कारक्रोल आणि मिथाईल चाविकोल या हे औषधी घटक असतात. या सर्व घटकांमुळे ही डोकेदुखी कमी होण्यास मदत होत असते. याच्या व्यतिरिक्त तुळशीच्या पानांमध्ये जीवनसत्व अ आणि ब हे मोठ्या प्रमाणावर असतात. तसेच अँटीऑक्सिडंटसुद्धा अतिशय मुबलक प्रमाणात असतात, जे आपल्या शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवतात आणि शरीर हे टवटवीत आणि तजेलदार ठेवण्यास मदत करतात. त्यामुळे साहजिकच अँटी एजिंग म्हणून सुद्धा ह्या तुळशीला ओळखलं जातं. म्हणजे वृद्धावस्था त्यामुळे लवकर येत नाही. तर अशा प्रकारे मित्र हो, तुळशीचे हे वेगवेगळे फायदे आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. आता मित्र हो, प्रत्यक्षामध्ये आपण याचा वापर करताना आपल्या डॉक्टरांचा किंवा वैद्यांचा सल्लासुद्धा आपण जरूर घ्यावयाचा आहे आणि त्यानंतरच आपण वापर करावयाचा आहे. तसंच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी तुळशीचे किंवा अतिप्रमाणात जर तुळशीच्या पानांच्या रसाचं सेवन केलं, तुळशीच्या पानांचा जर सेवन केलं तर त्याचे काही तोटेसुद्धा आहेत, दुष्परिणामसुद्धा आहेत. ते या व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओची लिंक देत आहोत, त्या ठिकाणी जाऊन ते दुष्परिणामसुद्धा आपण बघा आणि आपल्या वैद्यांच्या किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने याचा वापर करा. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.